मी तर स्वतः एक मराठा आहे आणि भावना तर अशी आहे की ते समाजासाठी ऐतिहासिक लढा लढत आहे आणि ऐतिहासिक लढा म्हणजे असं छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज नंतर आता जो मराठा एक झाला आहे तो फक्त आणि फक्त संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे झाला आहे. तर माझ्या वडिलांची कल्पना होती की आपण समाजासाठी काहीतरी करावं, तर माझे वडील बोलले की आपण पुतळा बनवू शकतो. तीन महिन्याच्या आत आपण पुतळा रात्रंदिवस एक करून आपण बनवला आहे. आता आरक्षणाची खूप गरज आहे, मला पण स्वतःला त्या टायमाला खूप गरज होती आरक्षणाची. तर माझ्या वडिलांची इच्छा होती की मी M P S C U P S C करावं, पण माझी एक मनात भीती होती की आरक्षण नाही आहे, तर आपण आता आरक आरक्षणासाठी जे लढत आहे आपण त्यांचा आपण एक त्यांच्या आठवणीत सगळ्यांना येणाऱ्या पुढच्या पिढीला कळावं की आरक्षणाची गरज आपल्याला कोणी आरक्षण मिळवून देत आहे, तर आपण त्यांच्या आठवणीत हा पुतळा बनवला आहे. तसंच आम्हाला पहिले का हे खूप विचार होते की पुतळा एक्झॅक्ट होतोय का नाही, तर पण आपण वडील बोलले आपण एवढ्या मोठ्या संत झाले, जसं की राजकीय नेते जसं नरेंद्र मोदी झाले, सचिन तेंडुलकर, धोनी, तर आपण त्यांचे पुतळे असे उभे करतो तसं आपण हा पुतळा मनोज दादांचा उभे एकदम त्यांच्यासारखा दिसणारा आपण हा पुतळा बनवला. तसंच पुतळा बनायला खूप दिवस लागतात, पण आपण लवकरात लवकर त्यांच्यासाठी हा पुतळा बनवला आहे. मेन साधारण एक किलो लागतं आणि एक किलो लागतं मेन, हे मेन बाहेर नाही येतं, तर हे मेन इम्पोर्ट होतं जपान वगैरे बाहेरच्या अजून काही काही देशात, त्याचे केस वगैरे झाले, त्यांचा मेकअपचं वगैरे झालं, सगळं ते इंडियात नाही येतं बॉडी वगैरे, बाकी सगळे जे मेन आहे ते बाहेर नाही इम्पोर्ट होतं. मनोज दादांचं असं झालं की ते समाजासाठी ऐतिहासिक लढा लढत आहे आणि गोरगरिबांना आरक्षणाची खूप गरज आहे. जसं की शिक्षणामध्ये झालं, तुम्हाला मी पहिल्या पण मला शिक्षणामध्ये झालं, जसं की नोकरी याच्यामध्ये झालं, तर आरक्षणाचीच खूप गरज आहे. मी पण स्वतः एक विद्यार्थी होतो, मला पण आरक्षणाची गरज होती, पण ते लढा लढतायत तर आमच्या कल्पना आली की त्यांचा आपण पुढच्या येणाऱ्या पिढीला कळलं पाहिजे की कोणी आरक्षण आपल्याला मिळवून दिलं आहे आणि कोण आपल्यासाठी लढलं, कोणी आपल्यासाठी रात्रंदिवस एक केले, कोणी आपल्यासाठी उपोषण केलं, कोणी आपल्यासाठी इतर गोष्टी जसं की आपल्या परिवारापासून लांब राहून त्यांनी आपल्या आरक्षणासाठी लढा दिला, की आमच्या मनात आलं की आपण त्यांच्यासाठी काहीतरी वेगळं काहीतरी हटके व्हावं म्हणून आम्ही हा पुतळा बनवला.